नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक marathi katha, कॉस्ट बेनिफिट अनालिसिस. सासूची कटकट कोकणात रवाना करण्यात स्वीटीला यश आल्याने ती मोठी खुशीत होती. म्हातारीची नुसती पिरपिर असायची. आता सगळ्या कामाला एक बाई लावली की मग सोशल ॲक्टिव्हिटीजसाठी सवड मिळणार होती. सोशल म्हणजे तेच, कधी किटी पार्टी, कधी beer party and so so. म्हातारे असताना या गोष्टी घरी करता यायच्या नाहीत. हॉटेलात खूप पैसे लागतात. कॉस्ट बेनिफिट अनालिसिस केलं तर नुकसानीतच पडतात असले इव्हेंट. आता तुम्हाला पण कल्पना असेलच की वेगळं काय सांगायचं. शांभवीने परवाच एक स्मार्ट चुणचुणीत पोरगी सजेस्ट केली होती. पोक्त बाया मिळतात, पण त्या डिशेस घेऊन आल्या की खूप लो वाटतं. म्हणून तर शांभवीला सांगून ठेवलं होतं आणि आज ती मेड येणार आहे, तिचीच वाटच पाहत होती. डोरबेल वाजली. तिने दार उघडलं. वाव, कसली क्यूट आहे. ये, तुझीच वाट पाहत होते. Thanks madam म्हणत ती ग्रेसफुली दारातून आत आली. बोला, काय काय काम करावं लागेल? मोलकरणीस जी करावी लागतात ती सगळी. तसं मोघम नका, स्पष्ट बोललेलं बरं असतं. तेही ठीकच आहे, पुन्हा कटकट नको. तेच तर. वूड बी मोलकरणीने मोबाईल काढला. त्यातील कॅल्क्युलेटर ऑन केला. धुनी भांडी झाडू पोछा. पोछा रोज 2 दिवसाला का वीकली? तिने विचारले. म्हणजे रोजच? नाही, म्हणजे त्यावर माझे चार्जेस अवलंबून असतात. पोछा रोज, ओके. पुढे? तिने कॅल्क्युलेटरवर आकडा ॲड केला. स्वयंपाक येतो? येस. भारतीय की कॉन्टिनेंटल लागेल? व्हेज का नॉनव्हेज? म्हणजे सगळंच येतं तुला? नाही, पण मी मॅनेज करेन. कोण करतंय यापेक्षा काय खायचं हे फक्त तुम्ही सांगा. That's really smart. Okay, रोज व्हेजच, प्रसंगी नॉनव्हेज तर कधी चायनीज. मी सांगेन. मॅडम, त्या प्रासंगिक जेवणाचे चार्जेस आपण वेगळेच ठेवू, कारण ते कधीतरी लागणार, तेवढ्यापुरतं करता येईल तशा प्रसंगी. रोजच्या व्हेजचे चार्जेस मी कमी करत असते. माणसानं कसं व्यवहाराला स्वच्छ असावं. वाह, क्या बात है. स्वीटीला त्या पोरीचा मुक्का घ्यावासा वाटला. काय सालस आहे. तुलाच फायनल करते गं बाई. चालेल.
जेवण म्हणजे लंच का डिनर? दोन्ही आणि ब्रेकफास्टसुद्धा. ती भराभरा आकडे ॲड करत होती. तेवढ्यात स्वीटीला काहीतरी आठवले. काय गं, तू आमच्याकडेच जेवणार ना? नाही मॅडम, माझा डब्बा मी घरूनच आणणार. इथे जेवले तर त्याचे पुन्हा तुम्ही पैसे कट करणार. या पोरीला आपल्या मनातलं कसं कळालं असेल याचे स्वीटीला नवल वाटले. अगं तसं नाही, पण आमच्यासोबत जेवलीस तरी हरकत नाही असं मला म्हणायचं होतं. हो तर, मला ते माहिती आहे. मॅडम, अजून एक, रविवारी सुट्टी असेल आणि शनिवारी लंच करून निघून जाईन. आजारपण किंवा इतर कारणाने नाही आले तरी डेली मिनिमम चार्जेस 500 चालू राहतील. ह्या माझ्या काही रिक्वेस्ट आपण मान्य कराल ही आशा आहे. अगं मान्य आहे. इतकी काही आम्ही माणुसकी सोडलेली नाही हो. पण सकाळी तू किती वाजता येणार? मला ना सकाळी 9ला ब्रेकफास्ट लागतो. मॅडम, मी शार्प 9ला दारात असेन. 9:20ला ब्रेकफास्ट आणि कॉफी तुमच्या टेबलवर असेल. ठीक, पण तू 8:30ला ये ना, म्हणजे बरं होईल. सॉरी, नाही जमायचं मॅडम. माझ्या सासूला पॅरालिसिस झालाय. तिचं सगळं करून सकाळचा माझा, मुलांचा आणि नवऱ्याचा डबा करून मला घरून निघायला आणि इथे पोहोचायला हीच वेळ होईल. ये ये, काढीन कशीबशी वेळ. 20च मिनिटाचा तर प्रश्न आहे. पण किती घेशील महिन्याला? 10,000 जेवणाचे, 5,000 ब्रेकफास्ट आणि चहा कॉफी, भांडी 1,000, झाडू पोछा 1,500, कपडे धुणे अर्थात वॉशिंग मशीनमध्ये 500, इतर नॉनव्हेज आणि प्रासंगिक वेगळे चार्जेस, असे महिन्याला फक्त 18,000. स्वीटीच्या तोंडाला कोरड पडली. मॅडम, काळजी करू नका. बावळटपणा करणार नाही. तुमचं स्टेटस असं सांभाळेन की तुमच्या मैत्रिणी तुमचा हेवा करतील. एक संधी देऊन पहा. मी माझे चार्जेस तुम्हाला फॉरवर्ड केलेत. आता निर्णय तुमच्या हाती आहे. माझी ही ऑफर 72 तास ओपन असेल. त्यानंतर या अटीवर मी अवेलेबल असेलच असे नाही. तेव्हा तुमच्या निर्णयाची मी वाट पाहीन. Have a nice day. ती जशी ग्रेसफुली आली होती तशीच ग्रेसफुली निघून गेली. स्वीटीने मोबाईलवर तिने पाठवलेले चार्जेसचे आकडे तपासून पाहिले. जास्तीचा एक पैसाही तिने लावला नव्हता. आजूबाजूला याच रेंजचे चार्जेस चालू होते. स्वीटीने कॉस्ट बेनिफिट अनालिसिस केलं आणि शेवटी स्वीटीने निर्णय घेतला. तिने मोबाईल काढला आणि फोन लावला.
आई, मी बोलतेय. अहो, कधीची तुम्हाला फोन करीन म्हणतेय, पण मेली रेंजच मिळत नाही. तुमची शेतीची कामं झाली का? अहो, बिट्ट्या तुमची खूप आठवण काढतोय. आजी कधी येणार म्हणून धोसरा काढलाय. नाहीतरी त्याला तुमचा लहानपणापासूनच लळा आहे हो. तुमच्यासारखा बेसनचा लाडू करून दे म्हणून काल कितीतरी वेळ रडत होता. अगं मग दे की करून. किचन ओट्याखालच्या कप्प्यात बेसनाचं पीठ आहे, तुपात परतून. अहो, नाही जमायचं मला, आणि तुमच्या हातची चव पण नाही यायची. वेलची घातलेला बेसनचा लाडू तुम्हीच करून द्या. तसं काही नाही, तू कर प्रयत्न, जमेल की तुलाही. नकोच, तुम्हीच सांभाळा ते किचन. आता या बघू परत. बिट्ट्या खूप रडतोय. लेकरू रात्री चांगलंच तापलं होतं. झोपेत आजी आजी करतंय. मी परवाच तिकीट काढते आहे. दिन्याच्या सायबर कॅफेतून प्रिंट घ्या काढून. शेखरला पाठवते स्टेशनवर तुम्हाला घ्यायला. म्हातारी होय नाही काही म्हणायच्या आत तिने फोन बंद केला. म्हातारी कॉस्ट बेनिफिट अनालिसिसच्या आकडेवारीनुसार त्या स्मार्ट कामवालीपेक्षा परवडणारी गोष्ट होती. बिट्ट्याचं म्हणजे नातवाचं आमिष तिला कोकणातूनच काय मसणातून खेचून आणायला पुरेसं होतं. वर आम्ही तुम्हाला सांभाळतोय या उपकाराचं ओझं तिच्यावर पडू द्यायचं नाही. म्हणजे तसं अधनंमधनं टच करायचं असतं म्हणा. बाकी छचोर सुनांसारखा हेकटपणा करून सासू तोडून टाकण्यात काय बेनिफिट असतो? आता तुम्हाला तर सगळं माहितीच आहे म्हणा, वेगळं काय सांगायचं आहे. तर काय मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? नक्कीच तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.